बोल, like share subscribe.
Like, share, subscribe.
काय काय नीट बोल, नीट. काय म्हणलं?
Like, like, share, subscribe.
सप काय नीट बोल, मला नाही येत, मला नाही येत.
Like, share, subscribe.
अरे वा, शिकला बा.
Bye bye.
मांडीवरती घेता पण येणार नाही पटकन. ही टुकली पिटुकली लवकर मोठे होतात हा ना. तुम्ही मोठा आहे.
मी शंभू दीदीची सायकल चालवली छोटी.
अय्यो, शंभूची सायकल चालवली छोटी. अरे वा, मग मोठा झाला. सायकल रोज चालवायची, हाईट वाढेल काय बुट्टू.
हो, आपल्याला पण
इथे आल्यानंतर एकदा काही दिवस असं राहून बघायचं, होतंय का ऍडजस्ट, सगळ्या गोष्टी बघायच्या. नसेल होत किंवा लय राहायला वगैरे वाटत असेल तर मग बघता येईल मागे पुढे त्या गोष्टी. असं डोक्यात होतं, त्याच्यामुळे फक्त साध्या साध्या गोष्टी आणलेल्या होत्या. हाय गाईज, सर्वांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. Welcome to another new vlog. तर चला आजच्या व्लॉगची सुरुवात केली. सकाळचे वाजले साडेदहा, आज आहे बुधवार आणि आता जस्ट पोरांच्या आंघोळ्या वगैरे झाल्यात आणि त्यांना दिलाय नाश्ता करायला, तर यांचं खायचं काम चाललंय. आणि स्वयंपाकाचं पण मला मला फक्त चपात्या लाटायच्या राहिल्यात. इकडं भाजी झाली, अजून कणिक भिजून ठेवले, आता फक्त चपात्या करायच्या. देव देवपूजा वगैरे झालेली आहे. तर म्हटलं चला ब्लॉगची सुरुवात तर करून ठेवते, जेवढं पॉसिबल होणार, जेवढं शेअर करता येणार तेवढंच तर शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तुझं काय बोलायचं आहे का तुला? काय
नाही.
मग बोलणारच का?
नाही.
मग
नाही नाही, मला हे खायचंय.
खा ना मग तू.
नाही तर तिकडे.
बरं मी इकडंच बघते, खातो हा. गावाहून आले, रात्री पेनकिलर घेतली, वाफ घेतली, तरी पण नाही. सर्दी तर झाली, म्हणजे यांच्या आधी इकडेच सुरुवात झालेली आहे. फर्स्ट टाइम असं झालं की यांच्या आधी इकडे सुरुवात आहे. पण बघू, आज बघू, क्लिनिकला गेलं तर जाणार आहे, कारण बरोबर वाटतच नाही, कसंच कसंच वाटत नाही. हे पूर्ण जाम झालंय, त्यात चिंचा खाल्ल्यात. खाताना लय मजा वाटली, पण आता निस्तरावं लागतंय तेव्हा कळतंय.
ह्यांनी पण खाल्लं. बघू आता यांचं कधी सुरू होतंय की नाही होतंय. I hope so की नाहीच व्हावा असा त्रास त्यांना सुरू. पण बघू आता काय होतंय. मला तर सर्दी आणि घसा पूर्ण जाम आहे. तर तुमच्यासोबत शेअर करते इथून पुढचा दिवस माझा. तर चला तोपर्यंत स्टे ट्यून.
टाटा. हे का
म्हणजे मी आत्ताशी ब्लॉगला सुरुवात केली, लगेच बाय टाटा तुमचा सुरू.
Like, share, subscribe.
तोंडातलं खालीस.
Like, share, subscribe.
अरे वा, येतंय की तुला.
Like, share, subscribe. हे कोणाचं?
तुलाच आहे. कोणाला म्हणजे कोण खाणार होतं? कोणी कापाय सांगितली?
हो.
मी?
हम्म.
अरे म्हणजे खायची तुला आणि बिल फाड माझ्या नावावर नाही का?
हम्म. हे कोणाला आली?
खा ना, जेवढी खायची तेवढी खा.
हे कोणाला? हे कोणाला?
हम्म?
हे मला ना?
तुलाच आहे.
आणि माझ्या बा माझी बाकीच्यातली मम्मीला खाऊ का?
इथं ठेवते. खा की बाबा. तर गाईज या पपई खायला, गावाकडचा वानवडा.
पप्पाई खातो.
पण या पपईला बीच नाही निघली का बरं?
नाही, बी मोठा पपया मिळतात त्या बिया.
हा का?
बी नाही त्याच्यात.
पपई पूर्ण अशी अशी बी नाही निघले.
अशी गोल आहे पण बी नाहीये. मम्मी मला नको देऊ त्याला खायला बाबा.
घे ना खाऊन मग तुझी.
नाही माझं.
तर काय यांचं चाललंय आता पपई खायचं काम. आणि हे पण असं झोपून बरं का, असे करा मग ते पोरं आहेत. आणि वरती म्हणतोय पाय दाब, याचा हा पाय दाबून द्यायचा.
आणि पाय दाबून झाल्यावर
घे तुझं तू खाऊन, चल
नाही सायकल नका काढू.
खाली नको लोळूस. तर अजून मला चपात्या करायच्या बाकी आहेत, सगळी कामं बाकी आहेत. यांचं खायचं काम चाललंय. तिकट सॉरी तिकडचा राडा इग्नोर करा, कारण की सध्या असं चाललंय ना की कोणत्या गोष्टी अशा आणायची पण इच्छा होत नाही. असं नाही की कपाट वगैरे नाही आहे गावाकडे किंवा काय नाही, पण इथे आणून ठेवणार कुठे असा विषय मोठा प्रॉब्लेम आहे.
ओ दुखतंय. पपई दुखतंय. पपई दुखतंय.
रूम कंजेस्टेड आहेत वन आर के.
त्याच्यामुळे इथं आणून गोष्टी ठेवणार कुठे, तरी पण म्हटलं तरी छोटंसं घ्यायचं ट्राय चाललंय किंवा गावाकडून आणायचं, कारण गावाकडे तर तसं ना अशा गोष्टी काही सगळ्या तशाच आहेत जसून तशा, फक्त त्या आणायच्या बाकी, पण तरी पण त्या मी आणलेल्या नाही आहेत, कारण की त्याच्या पाठीमागे पण रिझन तसंच आहे की इथे फोर्थ फ्लोअर लाईन एवढ्यावरती येता येता जाता जाता लय वैताग येतोय आणि त्याच गोष्टींमुळे मी ह्या गोष्टी आणलेल्या नाही आहेत. म्हटलं मागं पुढं विचार करता येईल. आधी माझं म्हणणं कसं होतं, इथे आल्यानंतर एकदा काही दिवस असं राहून बघायचं, होतंय का ॲडजस्ट, सगळ्या गोष्टी बघायच्या, नसेल होत किंवा लय राडा वगैरे वाटत असेल तर मग बघता येईल मागे पुढे त्या गोष्टी, असं डोक्यात होतं. त्याच्यामुळे फक्त साध्या साध्या गोष्टी आणलेल्या होत्या ज्या की आपल्या डेली बेसिसला लागतात फक्त यूज करायला अशा. तर मग भांडीसुद्धा मी थोडीच आणली त्याच्यासाठी, फक्त चार लोकांच्या हिशोबाने भांडी आणली होती. आणि आपला बिछाना म्हणजे अंथरुणं पांघरुणं आणि कपडे एवढंच आणलेलं होतं, बाकी काहीच नव्हतं आणलेलं. तर बघू मागे पुढे एखादं कपाट वगैरे गावाकडून आणायचा विचार चाललाय, तर मग तेव्हा नक्कीच राडा. पण परत असं होणार की आपण एक एक वस्तू वाढवली की जागा एक एक कमी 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 होत जाणार, आणि कसं आहे सगळ्याच गोष्टी आणल्या तर मग इथे जागा तर राहणार नाही आणि मग पोरांना कुठे खेळणार काय होणार असा विषय होतो. त्याच्यामुळे म्हटलं होतं की आता उलट मला भारी वाटतं की सगळं मोकळं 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 आहे, म्हणजे काहीच नाही आहे घरामध्ये फर्निचर वगैरे, त्याच्यामुळे तर भारी वाटतंय, कारण मोकळं पोरांना खूप स्पेस भेटतोय, कारण रूम तर छोटाला आहे.
हा,
<laughs> सगळ्यांना फक्त हाच आवडतो ना, हे टुकलं पिटुकलं चिटुकलं आवडतं ना सगळ्यांना, मला पण लय आवडतं.
माझी मम्मी. हा
तुला मी आवडते?
हा
तुला मी आवडते?
हा.
कशी आवडते? किती आवडते?
दोन
दोन. किती आवडती? करून दाखव, करून दाखव, किती आवडती, किती आवडती?
दोन
दोन कशी, दोन कशी आवडेल बाळा? एवढी आवडती, एवढी आवडती, एवढी आवडती, एवढी आवडते, असं असतं.
असली
केवढी आवडती?
एवढी.
अरे बापरे, एवढी आवडती. <laughs> दिदुड कुठे?
तिकडे बाथरूम मध्ये
बाथरूम मध्ये काय करते? बाथरूम मध्ये
हात धुती.
हात धुती.
नाही, हात नाही धुवत, ती पाणी टाकते चालू करून.
होय, पाणी टाकते चालू करून.
हा.
हे टमी झाक की लोक बघतात की टमी. उभा राहा बरं तू. इटुकलं पिटुकलं चिटुकलं, नीट नीट असं चल चल. अरे वा, चला हाय करा एकदा, लाईक शेअर सबस्क्राईब होऊन जाऊ दे. चल बोल, like share subscribe.
Like share subscribe.
काय काय नीट बोल, नीट. काय म्हणणार?
Like like share subscribe.
सप काय नीट बोल, मला नाही येत आहे, मला नाही येत.
Like share subscribe.
अरे वा, शिकलं बा.
Bye bye.
Bye. <laughs> अजून अजून. Hi guys, I am Avadhoot.
Hi hi guys, I am Bhoot.
Avadhoot
Adut.
Welcome to our channel,
आलो चेंबाम
our channel.
आराम चाम.
बाय चलो इन्क्लूड होतो, बरोबर कर. बाय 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 कर, बाय बाय कर.
आ
ए टक्कू, bye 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 bye.
bye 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 bye.
Like share subscribe अजून एकदा.
Like, like, subscribe.
Like share subscribe,
Like, like, subscribe.
like share subscribe. New vlogger. <laughs> काय करतो? फ्लँकिस दे, बसून एकदा फ्लँकिस दे. चला मला कसली छोटी.
Pink.
चला आजच्या ब्लॉग मध्ये तुम्ही आमच्या गप्पाच ऐकून घ्या. काम तर तुम्हाला काही दिसणारच नाही, कारण नुसत्या गप्पा ऐकायला एकदा गप्पाला लागला की मग अजिबात कंटाळा नाही ह्या पिकाला. असा गप्पच तोंडात नाही हात घालाय, तोंडात हात घातला की असा धरणार मग मी तुला, असं धरणार, असं धरणार, धरणार, धरणार. चल मी आता भांडे वगैरे घासते, चपाती नंतर करते, चालतंय ना? भांडे घासते, कपडे धुवून घेते, कामं करते, तोपर्यंत तू शांत बसायचं. बसशील ना?
हा
तू भांडणार नाही ना?
ना
प्रॉमिस कर मामाला, प्रॉमिस कर. अगो बाय, प्रॉमिस कर. किस्सी नाही द्यायला लावली, पाणी नाही लावायला सांगितलं, प्रॉमिस करायचं.
हा चला
चल बाय करा आता, लास्ट बाय. आता बाय झालं, आता बाय म्हणा.
बाय बाय.
काम उरकतो, पटपट पटपट काम करतो आम्ही, तोपर्यंत कनेक्ट राहा. मम्मीच्या ब्लॉगला लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ब्लॉग शेअर करा, माझ्या छान छान गप्पा ऐकत राहा.
मग मम्मी मला देते.
आमची दीदी चक्क आमच्या गप्पा होई सुरू केल्यापासून हात धुत होती. किती वार किती मिनिटाचा ब्लॉग झालाय हा क्लिप, सॉरी आयुष्यपत दहा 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 मिनिटं झालं हातच धुत होती. फक्त साबण खेळायला पाहिजे, विषय बाकी काही नाही. पाणी साबण एक नंबर खेळ चालतो. तर चला कनेक्टेड राहा.
इथं का टाकतात ना,
हा ना, तुला माहिती. हं?
मला माहिती आता.
तर चलो राऊंड चालतोय का तू?
मम्मी
तुला कुठे जायचं सांगतो का?
उंदीर कुठं आहे मम्मी?
हं?
उंदीर आता ते तिथं उंदीर भेटला होता मला, पळायला लागताय त्याने त्याने उड्या मारली. सकाळी चालतो उड्या मारते मम्मी, चल ना तिकडं परत.
तर गाईज बघा, संध्याकाळचे वाजले पावणे सहा आणि आम्ही आलो होतो खाली. खाली आलो तर इकडे यांचा खेळ चाललाय अजून. अरे बापरे, थांबा दाखवते काय चाललंय. <laughs> असा फायनल मारून काय होणार आहे रे.
अगं तर शिकवते पॅनल मारायला. असं पॅनल मारतो आपण, पॅनल असं मारतो हो का?
हं? यांचा खेळ चाललाय, खेळायला तर काही येत नाही, सगळं जमत तर काही नाही.
ए दिदे नको उभा राहू, दिदे नको ओरडायला त्याला. असं करायचं. चल इकडे बघ.
Bye bye, like, share, subscribe.
आ
Bye bye, like, share, subscribe.
खेळा गप. आणि पंधरा मिनिटाचा फक्त, नंतर मी घरी नेणार आहे.
मला ह्याच्यावर भीती वाट मला लई भीती वाट.
मग तू उतर खालीस, भीती वाटते तर उतर उतर उतर.
तू उतरव ना. लटकायचंय, मस्त लटकायचंय आणि उलटा नाही.
हम्म लटकायला हात नाही पुरत तुझा.
मला मला लटकव ना मम्मा,
कशी लटकू तुला?
लटकव ना मम्मा, मम्मा लटकव ना.
हम्म कसं लटकू?
मला असं लटकायचंय मम्मा.
हम्म
मम्मा मला वरती बसायचंय धरून, धरून मला वरती बसायचंय. बसव ना वरती धरून.
तू इकडे खेळ काहीतरी.
मम्मी माझा हात गरम झाला.
हो
मम्मा
ते बघ, थांब दीदी कशी करते बघ, तू पण कर मग.
असं ना नाही करत ना तुम्हाला.
हम्म तर हाय गाईज, आता वाजले संध्याकाळचे सात वाजून पाच मिनिटं झाले आणि अजून स्वयंपाक करायचा आहे.
मम्मा बाजू
आज का नाही करायची पनीरची भाजी. आणि इथं माझा छोटा कारभारी कुठे गेला रे, दिसत पण नाही बाई.
बाजू मम्मा मम्मी
काय सांगेल तुझं.
मला
तुम्ही आता गप्पा बसणार?
हा
सांडल दादा ते. तर गाईज चला तुमच्यासोबत शेअर करते की भाजी कशी करणार.
मला वरती बसायचं.
चालते.
तर गाईज हे राडा असाच ठेवणार आहे, आल्यानंतर साफ करणार आहे, पण त्याच्या आधी ही ड्युटी करून घेते. डबा देऊन यायचा आहे. सव्वा आठ वाजले, स्वयंपाक तर झालाय. इथं छोटे कारभारी खातेत बघा. झालं का? बास का?
बस बस बस.
बास ना? बास का? नक्की का? त्याला ग्लासात पाणी दे. धर पटकन खा, हात वगैरे धु आणि जाऊन येऊ खाली पटकन.
आमचा कागद बघा, सुटीचे कागद.
मग तुम्ही तिथंच थांबा, मी परत न्यायला येते. इथं आवरून घेते सगळं, साफसफाई, भांडे वगैरे घासते, मग परत तुला न्यायला येते. जमल काय?
ठीक आहे. आई हाय की.
नाही, मला यायचंय,
हा, आणि तू काय खातोय?
मला यायचंय. कधी बताई.
कढीपत्ता खातोय? बरं खावा.
अगं केस मोठे होतात ना.
तर चला मी तेवढा डबा देऊन येते. तर गाईज गेले होते किती सव्वा आठला आणि आता वाजलेत नऊ. तासभर थांबले मस्त, पाऊण तास. आणि इथं राडा असाच आहे. आता घेते एवढं पटपट पटपट आवरून, भांडे वगैरे सगळंच आहे. अजून जेवण नाही, काहीच नाही झालेलं. आणि कारभारी यायला पण उशिरा दहाला येणार आहेत. तर मग तोपर्यंत आवरावरी करते. म्हटलं चला ब्लॉगचा एंड करून घ्यावा, कारण की परत कसं होणार की बाकीच्या गोष्टी करण्याच्या नादात ब्लॉगचा एंड राहणार आणि मग परत झोपायच्या टायमाला लक्षात येतं की ब्लॉगचा एंडिंग केला नाही, मग सगळा ब्लॉग तसाच राहतो एका गोष्टीसाठी. तर ह्यांनी तर घेऊन आलेत औषध, दाखव.
चिंचचे औषध.
चिंचा घेऊन आलेत आत्तूच्या घरून. तर चला ब्लॉगचा हां दिसला दिसला.
मम्मा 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 दिसलंय.
तर चला ब्लॉगचा एंड करते. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगायला विसरायचं नाही. आवडला तर लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि चॅनलसोबत कनेक्टेड राहायचं. आणि या इटुकल्या पिटुकल्याच्या गोष्टी गप्पा पण ऐकायच्या बरं का अधूनमधून. तर ठीक आहे, चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू अशाच एका नवीन छान छान डेली ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.